आणि त्याचा जे मोबदला म्हणजे तुमची जी केळी आहे ती एक्सपोर्ट पण झाली.
हो, गेल्या वर्षी झाली, ह्या वर्षी पण झाली.
हं, हं. तर आता साधारणपणे तुम्ही ह्या शेतीतून म्हणजे के केळी शेतीतून एकरी किती उत्पन्न मिळतं?
आत्ता आत्ता ह्या चालू बाजारात आहे ना, खर्च वजा जाता आपल्याला नाही का तीन साडेतीन लाख रुपये एकरी नफा राहील शिल्लक.
ओके. आणि जर मार्केट वाढलं तर?
मार्केट वाढलं असतं तर नाही का आपल्या एकरी पाच लाख रुपये पण शिल्लक राहिले असते खर्च वजा जाता.
ओके. जे ऊसाकडे बघितलं तर ऊस हे एक एक दीड लाखाचं पीक आहे.
दोन अडीच लाखाचं आता सध्या आजच्या मार्केटनुसार दोन अडीच लाखाचं, पण त्यात त्यांचा खर्च.
बरं, अडे हं.
आता आपण खर्च वजा जाताना का तुम्हाला मी सांगितलं की बा आपलं दोन तीन साडेतीन लाख रुपये राहिले.
हं. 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 आता हे जी शेती आहे ह्यामध्ये वेगळं काय करायला लागतं का?
केळी केळीत वेगळं म्हणजे नाही का फक्त वेळची वेळी खतं, फवारणी, औषधं.
हं.
तुमची लागवड झाल्यानंतर बाळ बांधणी, बाळ बांधणीला तुम्ही नाही का काय टाकता म्हणजे आपलं रासायनिक खताचा डोस, बेसळ डोस.
हं. हं.
आणि नंतर मोठ्या बांधणीच्या टायमाला ना आम्ही लेंडी खत दोन गाड्या टाकतो, दोन ट्रा हा दोन ट्रका म्हणजे दोन ट्रॉल्या, थोडं सॉरी दोन ट्रॉल्या टाकतो.
हं. ओके. हं. हं. हं.
त्याच्यानंतर बांधणी करून नाही का तीन चाकाने आपलं बांधून दोन्ही बाजूने माती लावणे, ड्रीप खाली टाकणे आणि ड्रिपनी पाणी.
हं. हं.
जर लय ऊन असेल मार्च एप्रिल मे या तीन महिन्यातच त्यांना नाही का महिन्यातून एकदा फक्त खालून पाणी लागतं गारव्यासाठी.
हं. हं.
बाकी काही नाही का त्यांना परत परत पाणी लागत नाही. पावसाळ्यापासून तर काढणीपर्यंत एवढं खालून पाणी लागतच नाही मग.